सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
अकरा वर्षात जळगाव जिल्ह्याला अकरा वर्षात काय मिळालं?
मला एक सांगा, अकरा वर्षाला म्हणजे की प्रकल्पालय मी असं म्हणणार नाही. अकरा वर्षात जी प्रगती झाली देशाची, गरीब कल्याणाच्या योजना मी सांगतो तुम्हाला, प्रत्येक गरीबाला योजना मिळाल्या नाही, प्रत्येक गरीबाला घर मिळालं नाही, प्रत्येक गरीबाला धान्य मिळालं नाही, प्रत्येकाला गॅस मिळाला नाही, सगळंच मिळालेलं आहे, सगळं झालंय. आपण मेडिकल काय काय रोजगार आहेत ना. आता एवढ्या लोकांना आपण स्किल डेव्हलपमेंट म्हणून आपण विद्यार्थ्यांना शिकवतोय. आपण इथे मेडिकल हब, देशामध्ये मेडिकल हब कुठेच नाही. आपण आज जवळपास दोन हजार कोटी रुपयाचं मेडिकल हब या ठिकाणी उभं करतोय. आपण दोनशे एकावन्न कोटी रुपयाचं स्टेडियम आणलं, त्याचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन उद्या परवा काल परवा होतंच साहेबांच्या हातून, पण वीस तारखेला मला वाटतं अमित भाई असल्यामुळे धरणगावचा कार्यक्रम आटपून ते लगेच निघणार आहेत, बाकी कार्यक्रम रद्द झालेत आहे ना. आपण मी ज्या या योजना सांगितल्या या शंभर टक्के लोकांसाठी आहेत. काय घर काय फक्त दुसरीकडे कुठे राज्यात भेटलं आपल्याकडे मिळालं नाही का? आहेत त्या सगळ्या योजना. आणि म्हणून गरीब कल्याणाच्या अनेक योजना, गॅस शंभर टक्के लोकांना मिळाले. आपण बघा गरीब माणूस कसा त्याचा आर्थिक स्तर उंचावेल यासाठी हा प्रयत्न आहे. पंधराशे रुपये सगळ्या आमच्या भगिनींना, लाखो भगिनींना या ठिकाणी जिल्ह्यातही मिळत आहेत, मिळत आहेत की नाही? शेतकऱ्यांना सगळ्यांना, शेतकऱ्यांना सगळ्यांच्या खिशामध्ये बारा हजार रुपये त्या ठिकाणी अकाउंटमध्ये जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. हे बघा, सगळ्या गोष्टींवर कर्जमाफी हेच उत्तर आहे का? आपण त्यांचा आर्थिक स्तर कसा उंचावेल? आता आपण जवळपास किती जणांना आपण एक एक लाख रुपये आता आपण विश्वकर्मा योजनेतून, आता तुम्ही समाजातला प्रत्येक घटक बघा, तुम्ही तुम्ही समाजातला प्रत्येक घटक बघा, प्रत्येक घटक की त्याचा बारकाईने विचार करून, अगदी मिस्त्री काम करणार आहे, कारागीर काम करणार आहे, त्यांना सुद्धा सगळं साहित्य आपण देतो, त्यांना आता आपण ट्रेनिंग देतो आहोत.
विश्वकर्मामध्ये सतराशे महिलांना
पण तुम्ही एखादा विषय धरता आणि पन्नास गोष्टी झाल्या त्या सगळ्या सोडून द्यायच्या. मला वाटतं ही मानसिकता आपण आपण त्यातून त्यातून आपण भारी पडलो पाहिजे. अमृत योजना आहे पाणी पुरवठ्याची, आज लाखो कोटी रुपये खर्च करून आज पूर्ण देशामध्ये प्रत्येकाच्या घरी नळ, पूर्वी पाण्यासाठी किती म्हणून आज ती योजना कारवाई झालेली आहे. पण पन्नास गोष्टी सोडायच्या आणि फक्त एकच गोष्ट का तुम्ही शब्दाला झाली नाही, झाली नाही देऊ आम्ही. मला वाटतं आम्ही आमच्या काळामध्ये पूर्वी पण कर्जमाफी योजना केलेली होती.
आमचे मुख्यमंत्री सक्षम आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत. निश्चित थोडा वेळ लागेल, असं नाही आहे की आम्ही काही नाही सांगून दिलं म्हणून, अशातला विषय नाही आहे. पण मला असं वाटतं की इतक्या योजना होत असताना, इतक्या योजना होत आहेत, इतक्या योजना गरीब चालल्या आहेत. यापूर्वी आपण एक कार्यकाळ बघितला दोन हजार चौदा पूर्वीचा, काय इन्फ्रास्ट्रक्चर होतं, काय रस्ते होते तुम्ही मला सांगा. आज तुम्ही इंदोरला जा, आज तुम्ही इकडे मुंबईला धुळ्याकडून जा, चाळीसगावकडून जा, तुम्ही पुण्याला जा, तुम्ही इकडे नागपूरला जा, आज काय परिस्थिती आहे इन्फ्रास्ट्रक्चरची, रस्ते कसे झालेत, ब्रिज कसे झालेत, हे पण आपण छापा ना, हे पण आपण लिहिलं पाहिजे. फक्त एक कर्जमाफीचं अजून काय जसं सहा महिने झाले का देत नाही त्याच्यावर हेडलाईन करायची. मला वाटतं ही मानसिकतेतून आपण बाहेर पडलो पाहिजे, मला असं वाटतं. आज मोदीजींनी ज्या देशाला ज्या गतीने पुढे नेत आहेत त्यामध्ये मीडियाचाही मोठा सहभाग आहे. आपण सगळं दाखवतात कशा पद्धतीने मोदीजी दररोज उद्घाटन करतायत, आपण रेल्वे सेवा कशी फास्ट चाललेली आहे, कशा पद्धतीने नवीन ट्रॅक पडतायत, किती गती त्याला आलेली आहे, किती फास्ट ट्रेन आमच्याकडे आहे. म्हणजे आम्ही कधी विचार केला होता का असा? तुम्ही बघितलं असेल, वंदे भारत ट्रेन बघितली असेल. आम्ही फॉरेनमध्ये गेलो की फक्त ट्रेन बघायला जायचो की कशी काय दारं ऑटोमॅटिक लागतात, कशी काय जमिनी खालून जाते. आता आम्ही मुंबईला गेलो की आम्ही कोस्टल खालून जमिनी खालून समुद्रा खालून चाललो आहे. हे कधी नव्हतं, हे कधी नव्हतं, हे झालं आता. मला वाटतं का रस्त्याची कामं चालू आहे, आजही मी पाहून आलो, रस्त्याची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं सुरू आहेत. अजूनही मी आज परवा सी एम साहेबांना चार दिवसापूर्वी आम्ही भेटलो, शंभर कोटी रुपये पुन्हा ते देत आहेत, तुमची रस्त्याची कामं पूर्ण करून घ्या. ठीक आहे, थोडंफार मागे पुढे झालं, पण आता रस्त्याची कामं चालू नाहीत का? आता आपण या रस्त्यानेच जा. आता पूर्वी काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे, मेन रोड सगळ्या जा, सगळ्या दूर रस्त्याची कामं चालू आहेत की नाही? आणि मला वाटतं या चार महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये राहिलेले सगळे कामं जे मेन रस्त्याची कामं आहेत ती आम्ही पूर्ण करतो. आता आपण आता आपण मेहरूणला त्या ठिकाणी जवळपास वीस कोटी रुपये मी दिलेत, तिथे आपण चौपाटी उभी करतोय. आपण अडीचशे कोटी रुपये दिले, तिथे आपण स्टेडियम उभं करतोय. या जुन्या स्टेडियमला मीच मंत्री होतो त्यावेळेला वीस कोटी रुपये दिले, त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. आहेत या गोष्टी, नाही असं नाही आहे. आता तुम्ही म्हणतात खरं आहे, थोडा उशीर झाला मला रस्ते करायला, पण आता आपण दोनशे कोटीवाली घेतलेत, आता शंभर कोटी रुपये आपण आणलेले आहेत. आता त्याचं काम आता तुम्ही बघा, एक चार महिन्यामध्ये तुम्हाला सगळे जळगावचे रस्ते व्यवस्थित झालेले दिसतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.